मित्रांनो, मी Sonu Hire Patil. आज आपण बनवणार आहे मस्त कटल्याची भाजी. ती पण एक नंबर भाजी बनवणार. आणि भाजी कशी बनवणार, कटला आपण कसा कापायचा, त्याला कसा धुवायचा, त्याचं कसं नियोजन करायचं, मी हे तुम्हाला सर्व सांगणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हा माझा चॅनल शेवटपर्यंत बघा, सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. कारण की मित्रांनो, तुम्ही मला भरपूर सपोर्ट केलेला आहे, हे मला चांगलं माहिती आहे मित्रांनो. त्याच्यामुळे मी तुमच्या सेवेमध्ये कधीही, कुठेही आणि कधी येणार मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो आज मासे कसे बनवायचे. चला मित्रांनो, हे बघा मासे. अजून आपल्याला मोठा मासा तोडायचा आहे, याची फ्राय बनवायची आहे आणि त्या कटल्याची भाजी बनवायची मस्त. आज वार बी मस्त आहे, रविवार, मस्त भाजी बनवायची मित्रांनो. चला चला मित्रांनो, आता आम्ही चाललो मासे तोडायला. बघा, राजूभाऊ चालतायत पुढे, तसेच आमचे मित्र. मग आहे JCB, खड्डे खांदायचं काम चालू आहे, खडे मुरुम पाडायचं काम मस्त शासनाचं आहे ते मित्रांनो. शिवसागर भाई. बघा मित्रांनो, तळं, निसर्ग वातावरण आहे मस्त. हे माझ्या हातामध्ये चिलापी आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. बघा राजू भाऊ, शिवसागर भाई. शिवसागर भाई, कितने किलो का है?
4 किलो का.
4 किलो का है बाबू. बघा आमचे राजू भाऊ मस्त चिलापी साफ करायला मित्रांनो. आता ही चिलापीची फ्राय होणार आहे. परत ही बी चिलापी आहे, हिची बी फ्राय होणार आहे. मस्त बघून आहे, बकेट आहे. बघा तळं किती भरलं तुम्ही बघू शकतात. तळ्यात पाणी किती ते बी बघू शकतात मित्रांनो. चला शिवसागर भाई, चलो अपना काम चालू कर देंगे अभी.
हाँ, चलिए.
चलिए.
मच्छी कटिंग करो.
मच्छी कटिंग करेंगे अभी. बघा मित्रांनो, आता मासा तोडायचा चालू आहे. मासा कट करायला लाकूड बी नाही आमच्याकडं. हे फडीवर कट करतो आम्ही मासा. देखा, आता हे मासा कट करायचा असा. बघा, ही मुंडी बाजूला काढून टाकली. हा, असा. मुंडी साफ कर रहे अभी. देखो मित्रांनो, बघा मित्रांनो, मासे कसे धुत्यात.
आता मासा धुवायचं चालू आहे मित्रांनो. बघा केवढी मोठी मुंडी आहे. शिवसागर भाई, ये मुंडी क्यों नहीं फोड़ते आप?
मुंडी अच्छा लगता है ना ऐसा खाने में खाना.
ऐसे खाने में अच्छा लगता है क्या?
अच्छा लगता है.
क्या रहता है उसमें?
उसमें माल बेटी में उसी में रहता है.
हाँ.
उसी में असली माल रहता है.
असली माल उसमें रहता है क्या?
हाँ.
हो मालिक.
वो मुंडी तोड़ने से उसमें जो तेल है, जो उसमें मटेरियल है, वो बह जाता है.
ऐसा है क्या?
हाँ, मुंडी खाने में मजा आता है.
हाँ, नहीं नहीं, मुंडी तो मैं हर दिन खाता.
हाँ.
मुंडी तो मेरे को लगता है. तुम्ही बघू शकता मित्रांनो तळ्याचं लोकेशन. आता आम्ही मस्त भाजी बनवणार आहेत. आता मासे धुवायचं चालू आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, कटला मस्त फ्रेश धुतला आता. एक नंबर धुतला आहे आता मित्रांनो कटला. बघा किती फ्रेश दिसते कटला. असा कटला धुवावा लागतो मित्रांनो, असा फ्रेश कटला धुवावा लागतो. बघा मित्रांनो, मी चाललो आता मासे घेऊन तळ्याकडं. तळ्यावर चाललो मी आता मासे घेऊन. मस्त रूमवर बनवतो आता, मस्त भाजी बनवतो आता. तुम्ही पण नक्की या जेवायला मित्रांनो, मी तुमची वाट बघत आहे, लवकर या. मालिक, हो मालिक, आओ इधर आओ. ये मच्छी साफ करके लाया मैं. कांदा मिंदा काटा क्या? काट दिया?
कटिंग कर दिया.
कटिंग कर दिया ना?
लहसुन मिर्च कटिंग कर दिया.
ये लो. सब कर दिया ना?
हाँ.
मस्त बढ़िया भाजी बनाएंगे अभी.
अभी बहुत.
और सबको बुलाएंगे खाना खाने को.
एकदम.
चलो भाई, तुम भी जल्दी मुंह धो. तुम क्या खाएंगे भाई?
क्या बनाता हो कहेंगे.
ठीक है, ठीक है, चलो तुम्हारे लिए अच्छा बनाएंगे आज. हो.
ठीक है.
आता तेल टाकतोय मी. ये देखो, तेल डाल दिया अभी. और डालो, चलो और बस दे दो इधर वो कांदा मिर्ची. बघा मित्रांनो, ही लाल मिर्ची, ही लाल मिर्ची अभी नहीं डालने का, थोड़ा तेल गरम होने देने का, उसके बाद डालने का. तड़ तड़ आवाज आना मांगता है तब उसको बोलते हो गया. एक मिर्ची डाल के देखता है मैं. नाही, तेल थंड आहे मित्रांनो. आता ही लाल मिरची आहे, ही मिरची आता आपण टाकायची. बघा आवाज. मिर्ची डाल दिया. अभी ये कांदा ऐसा ऐसा करने का. हे बघा एक कांदा, हे देखो कांदा वास कसा आवाज आला बघा. असा आवाज आला पाहिजे. चाचा, चमच लो, चमच.
अभी प्याज डाल दिया, कांदा टाकून दिला आता मस्त.
लसूण हाथों में दे.
लसूण, लसूण दो. डालो, डालो, तुम्हारे हाथ से डालो. उनको दिखाओ लसूण कितना है, क्या है.
उतना नहीं है.
ये देखो भाई, लसूण डालो.
उतना
डालो, डालो, डालो. हो गया. बघितलं का मिरची मित्रांनो? आपण अगोदर लाल मिरची टाकली, नंतर कांदा टाकला, आता लसूण टाकला आणि बंद कर दो. बघा मित्रांनो, आता कांदा लाल झालेला आहे. कांदा दिखाओ उनको. बघा, कांदा आता मस्त लाल झाला आहे. अभी बघा, आता ही मुंडी टाकायची आता. मुंडी डाल दिया. अभी एक पीस, आता हे माशाचे पीस टाकायचे मित्रांनो असे.
भाई, भाई.
इसको फड़का किधर है, फड़का घुमाने के लिए?
यहीं पर सब है, सब है, सब सब सब.
अभी नमक लो, नमक, नमक, नमक डालो चाचा.
अभी डाले पड़ेगा.
हे होने दे, एक मिनिट का बघायचं.
अभी एक
हे बघा मित्रांनो, असे मासा धरायचा.
पलटी मारी उसको.
असं हे बघा.
नहीं, नमक
एक बार.
थोड़ी ना.
अभी नमक पड़ेगा, नमक डाल रहे चाचा. देखो, फिर अभी मीठ टाकून परत पलटी मारावं लागतं मित्रांनो. असं पलटी मारायचा.
अब थोड़ा देर चलने दो.
बघा मित्रांनो, पुरं बंद थोडा आधी. आता हळद.
हल्दी.
हळद टाकली आता काकांनी. हळद भरपूर टाकली आणि हळद ही आपल्या डोळ्यासाठी खूप म्हणजे खूप चांगली हळद आहे. चांगलं आहे मस्त. हा जो मसाला आहे, याच्यामध्ये आंबारी आहे, सुहाना आहे, सर्व मसाला आम्ही एकत्र केलेला आहे मित्रांनो. आणि ते एकत्र करून मसाला आम्ही आता इथे टाकतोय मित्रांनो. सर्व मसाले आम्ही एकत्र केलेले आहेत. आंबारी झाली, सुहाना झाला, धना पावडर झालं, घरकुल झालं, सर्व मसाला एकत्र करून एका डब्यात भरलेला आहे मित्रांनो. आता ते टाकण्यात चालू आहे मित्रांनो. मसाला टाकून झाल्यावर या पद्धतीने असं हलवायचं मित्रांनो. बघा, देखा उनको, देखो एक बार. बघा मित्रांनो, असं हलवायचं मस्त. 5 मिनटं असंच ठेवायचं आणि 5 मिनिटानंतर पाणी टाकायचं. ओके, टाकतायत काका, टाका पाणी. बघा, पाणी एक तांब्या पाणी टाकलं. बघा मित्रांनो, दोन तांबे पाणी टाकलं. असं हलवायचं थोडं असं.
डालो, एक लोटा डालो अभी पानी कौन
याच्यात चमच घालायचं नाही, काय नाही. फक्त तीन तीन तांबे पाणी टाकलं मित्रांनो, फक्त तीन तांबे पाणी. एक नंबर भाजी होणार. ठीक आहे, ओके. मित्रांनो बघा, आता आम्ही फ्राय बनवतोय. ही फ्राय अशी बनवली मित्रांनो, फक्त हळद आणि मीठ टाकलेलं आहे मित्रांनो.
तुम्ही तेल बघू शकतात मित्रांनो, किती टाकलंय, काय टाकलंय. ह्याच्यामध्ये फक्त हळद आणि मीठ लावलेलं आहे मित्रांनो. आणि ही मच्छी फ्राय इतकी भारी लागतो मित्रांनो, तुम्ही एक वेळेस खाऊन बघा मित्रांनो, एक नंबर. फक्त हळद आणि मीठ लावा आणि खा, बघा किती कडक होते मित्रांनो. तुम्हाला कडक झाल्यावर दाखवतो मी लगेच 2च मिनिटात. बघा मित्रांनो, किती कडक झाली फ्राय, बघा किती कडक फ्राय झाली, बघा कडक, बघा वा, कसली कडक झाली. अशी कडक झाली पाहिजे मित्रांनो फ्राय. फक्त हळद आणि मीठ टाकलंय मित्रांनो. देखो बघा, हळद आणि मीठ टाकलंय मित्रांनो. बघा मित्रांनो, फ्राय झालेली आता. आता आपल्याला फ्राय खायची आहे. फ्राय झालेली आता मित्रांनो. बघा मित्रांनो, हे फ्राय झालेली आहे, बघा किती कडक आहे. आला का आवाज? कसा काय?
काटो, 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 काटो।
बघा मित्रांनो, फक्त हळद आणि मीठ टाकून बनवलंय मित्रांनो, एवढं कडक झालंय मित्रांनो. तुम्ही खरंच अशी फ्राय बनवा आणि खा. कडक झाली फ्राय, हे बघा आवाज. असा कडक आवाज आला पाहिजे मित्रांनो फ्राय खाताना. त्याच्यामुळं फ्राय आपल्या घरी मस्त बनवायची, हळद मीठ टाकायचं, तेल टाकायचं, मस्त कडक करायची मित्रांनो. असा आवाज आला पाहिजे. ठीक आहे.